5 जानेवारी रोजी तलाठी भरतीचा निकाल जाहीर झाला आणि त्याच्यानंतर काही विद्यार्थ्यांना 200 पैकी जास्त मार्क मिळालेले असल्यामुळं याच्यातून मोठा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप सध्या करण्यात येतोय. तलाठी भरतीची परीक्षा आणि त्याच्यात होणारा घोटाळा ही आता महाराष्ट्रातील नित्याची बाब झालेली आहे असं सुद्धा म्हणलं जाते. आता तलाठी भरती संदर्भातली पेपर फुटी असो, या संदर्भात पेपर पुरवणारं रॅकेट असो, नाहीतर तलाठी म्हणून जॉईनिंग झाल्यानंतर 2-3 वर्षानंतर काहीतरी समोर आलेला मॅटर असो, कोणत्या ना कोणत्या कारणानं कायमच एकूणच तलाठी भरतीची जी परीक्षा पद्धती आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आपल्याला दिसतं. यावेळेस 200 मार्काची परीक्षा झाली आणि या परीक्षेमध्ये नॉर्मलायझेशन या पद्धतीचा वापर केला गेला मार्क देण्यासाठी आणि याच्यामुळे काही विद्यार्थ्यांना 200 पैकी 210, 211, 214 असे मार्क्स मिळालेले दिसून येत आहेत आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संताप होताना दिसून येतोय. आज आपण या संपूर्ण विषयाची माहिती घेणार आहोत. यासोबतच ज्यांनी परीक्षा दिली ते विद्यार्थी नेमके काय आरोप करतायत हे सुद्धा जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तलाठी भरतीसाठी मागील वर्षी 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर या दरम्यान ऑनलाईन एक्झाम घेण्यात आलेली होती. 900 रुपये प्रति फॉर्म या हिशोबाने जवळपास 10 लाख विद्यार्थ्यांनी याच्यासाठी फॉर्म भरलेले होते आणि या परीक्षेचा निकाल जो 5 जानेवारीला जाहीर झाला, या परीक्षेच्या निकालामध्ये 200 पैकी जास्त मार्क म्हणजे 200 पैकी 210, 211 असे मार्क्स जे आहेत ते 48 विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. या एकूणच परीक्षेच्या निमित्ताने आणि ह्या घोटाळ्याच्या निमित्ताने काही प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. त्या त्या जिल्ह्यामध्ये तिथलं जिल्हा निवड मंडळ तलाठी भरतीची परीक्षा इतकी वर्ष घेत असताना सुद्धा TCS मार्फत ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने का घेण्यात आली असा प्रश्न उपस्थित केला जातोय. प्रत्येक वर्षी थोड्या थोड्या अंतराने जागा काढणं शक्य असताना एकाच वर्षी इतक्या मोठ्या प्रमाणात जागा का काढल्या गेल्या आणि हे मार्क्स देण्यासाठीची नॉर्मलायझेशनची पद्धत नेमकी आहे काय असे सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत. आता ही पद्धत जर का आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्याविषयीची ऑथेंटिक अशी माहिती काही उपलब्ध होत नाहीये. आता या एकूण परीक्षा पद्धतीविषयीची चर्चा सुरू झाल्यानंतर म्हणजे मोठ्या प्रमाणात आता गोंधळ होतोय, या संदर्भात घोटाळा झाल्याचा आरोप केला जातोय, कुणी असं म्हणतंय की पैसे घेऊन काही विद्यार्थ्यांना जास्त मार्क दिलेले आहेत. मग याच्यानंतर परीक्षा ज्यांनी घेतली त्या परीक्षेचे समन्वयक यांनी प्रसिद्धीपत्रक समोर आणलेलं आहे. त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलंय की तलाठी भरती परीक्षा TCS मार्फत घेण्यात आली होती. ही तलाठी भरती परीक्षा तब्बल 8,64,960 उमेदवारांनी दिली. काठिण्य पातळीच्या माध्यमातून समानीकरण करण्याच्या पद्धतीमुळे म्हणजे नॉर्मलायझेशन करण्याच्या पद्धतीमुळे उमेदवारांचे गुण वाढले आहेत. सामान्यीकृत गुण प्रसिद्ध करणं महत्त्वाचं आहे. जेव्हा निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल त्यावेळेस आरक्षण व सारखे गुण मिळालेले अनेक उमेदवार असतील. अशा उमेदवारांना सर्वाधिक सामान्यीकृत गुण मिळाले आहेत त्यांची निवड तर्कसंगतीने करता येणं शक्य होतं.
त्यामुळे नेमक्या गुणांबाबत गोंधळ उडत नाही असं त्यांचं स्पष्टीकरण आहे. त्याच्याही पुढे जाऊन ते म्हणतात की ही भरती प्रक्रिया वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आणि वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झालेली आहे. ऑनलाईन असल्यामुळं तसं झालेलं आहे, कारण की एकाच वेळेस इतक्या साऱ्या विद्यार्थ्यांचे परीक्षा घेणं शक्य नाही म्हणून तसं झालं होतं. त्याच्यामुळे काही शिफ्टची परीक्षा सोपी आहे, काहींची अवघड आहे, तर काहींची कमी अधिक प्रमाणात प्रश्नांची काठिण्य पातळी जी आहे ती बदललेली आहे. त्याच्यामुळं समानीकरण नॉर्मलायझेशन केलं जातं. ही प्रक्रिया अनेक शासकीय परीक्षांमध्ये राबवली जाते. त्याच्यामुळे अवघड पेपर गेलेल्या उमेदवारांना न्याय मिळतो, तसंच समान गुण असलेल्यांच्या गुणांमध्ये तफावत निर्माण होते. त्याच्यामुळे निवड प्रक्रिया सोपी जाते असं हे एकूण स्पष्टीकरण त्यांनी केलेलं आहे. तरीसुद्धा याच्यातून नेमकं नॉर्मलायझेशन आहे काय हे काही स्पष्ट होताना दिसत नाहीये. आता या परीक्षा समन्वयक जे आहेत यांच्या एकूण स्टेटमेंटमध्ये आपल्याला हेच लक्षात येतंय की त्यांचा उमेदवारांना न्याय देण्याचा हेतू होता, पण न्याय देण्याचा हेतू असताना ह्याच्यामध्ये पारदर्शकता दिसत नाहीये असा सुद्धा आरोप होतोय. आता निकष जे आहेत ते लवकरात लवकर समोर येणं गरजेचं आहे या नॉर्मलायझेशनचे, आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमधला संभ्रम जो आहे तो दूर होण्यास वाव मिळेल. सुरुवातीपासूनच ही परीक्षा जी आहे ती वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेली आहे. आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये वाद ह्याच्यामुळे निर्माण झाला होता की ह्याच्यासाठीची फीस जास्त होती. फॉर्म भरत असताना 900 रुपये प्रत्येक उमेदवाराने द्यायचे होते आणि 900 गुणिले 10 लाख या पद्धतीने हे पैसे शासन दरबारी जमा झाले. 900 रुपये इतकी फीस आकारण्यात जी येत होती त्याच्यावरून जो वाद झाला होता तो वाद थांबतोय न थांबतोय, त्याच्यानंतर पेपर फुटीचा वाद सुरू झाला, नंतर पैसे घेऊन कुणाला पेपर पुरवले जात आहेत असा वाद सुरू झाला आणि आता हा नवीन वाद समोर आलेला आहे. मधल्या काळामध्ये काही विद्यार्थी कोर्टामध्ये सुद्धा गेलेले होते आणि आता हा 5 जानेवारीचा निकाल आल्यानंतर या निकालामध्ये OMR शीटवरती प्रत्येक विद्यार्थ्याला नेमके मार्क्स आहेत किती हे सुद्धा समोर आलेलं नाहीये. त्याच्यामुळे हे OMR शीटवरती नेमके मार्क्स आहेत किती हे समोर यायला हवं अशी मागणी विद्यार्थ्यातून होताना दिसते. मुळामध्ये आता आपल्या इथं जर का आपण बघितलं, एकतर शासकीय नोकऱ्यांचं प्रमाण कमी होताना दिसतंय. कुठलीही शासकीय नोकरीची जाहिरात आली तर त्याच्यासाठी लाखोनी फॉर्म येताना दिसत आहेत. राज्यसेवेचा विषय घ्या किंवा PSIचा विषय घ्या, याच्यासाठी सरकारकडून खूपच कमी प्रमाणामध्ये जागा काढण्यात येत आहेत. आता ह्या तलाठी भरतीसाठी सुद्धा प्रत्येक वर्षी काही प्रमाणात जागा काढणं शक्य असताना एकदाच भल्या मोठ्या प्रमाणात जागा काढल्या जातात. आता जे विद्यार्थी वर्षानुवर्ष अभ्यास करत असतात ते काय करतात मग अशा वेळेस की जर का जागा आलेल्या आहेत भरपूर तर त्याच्यामध्ये फॉर्म भरण्याचा प्रयत्न करतात आणि लवकरात लवकर सिलेक्शन होईल हे सुनिश्चित करण्याचा ते प्रयत्न करतात. या प्रत्येक विद्यार्थ्यावरती जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्यावरती वर्षागणिक घरच्यांचं आणि ते जिथं राहतात तिथल्या आजूबाजूच्यांचं मॉरल प्रेशर जे आहे ते वाढत राहतं. प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकऱ्या नाही आहेत आणि असल्या जरी तरीसुद्धा त्या फिक्स नाही आहेत. म्हणजे आपली अगोदरची जी पिढी होती ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत असताना अगदी रिटायर होईपर्यंत ते त्याच कंपनीमध्ये किंवा त्याच ऑर्गनायझेशनमध्ये काम करू शकत होते. पण आजच्या दिवशी प्रायव्हेट सेक्टरमध्ये अशी कुणालाही शाश्वती नाहीये. उद्या सकाळी मी कामावरती असेल किंवा नसेल याची सुद्धा शाश्वती नाहीये आणि म्हणूनच आता उलट शासकीय नोकऱ्यांकडे जाण्यासाठीचा कल जो आहे तो वाढत चाललेला आपल्याला दिसून येतोय. अजून एक प्रश्न या भरतीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमधून उपस्थित केला जातोय, तो म्हणजे सरकार इतक्या कमी प्रमाणामध्ये जागा का काढतं? या एकूणच मार्केटचा जर का आपण अंदाज घेतला तर आपल्याला लक्षात येईल की काही हजार कोटींमध्ये हे स्पर्धा परीक्षांसाठीचं मार्केट आहे. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता त्या प्रत्येकाची अपेक्षा ही होती की ह्या वर्षी काही ना काहीतरी आपण पोस्ट काढणार आहे, काही नाही म्हणलं तरी आपण तलाठी तर काढणारच आहे. पण या नॉर्मलायझेशनची जी पद्धत वापरलेली आहे याच्यामध्ये जी पारदर्शकता त्या समन्वयकाकडून बाळगली गेली नाही, याच्यामुळे या विद्यार्थ्यांच्या स्वप्नांचा चुराडा होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. या विद्यार्थ्यांच्या एका परीक्षेमध्ये 50च्या आसपास मार्क आहेत. म्हणजे एका विद्यार्थ्यांनी जर का वनसेवावाली परीक्षा दिलेली आहे फॉरेस्ट संदर्भातली तर तिथे त्यांना 50च्या आसपास मार्क आहेत, तर दुसरीकडे दुसऱ्या परीक्षेमध्ये अगदी काही दिवसांच्या अंतराने 200हून जास्त मार्क्स आहेत. आणि याच्याविषयी सुद्धा खूप सारे जण राळ उठवताना दिसत आहेत. पण आपल्याला त्या विषयामध्ये जायचं नाहीये, त्या कोणत्याही विद्यार्थ्याचं या ठिकाणी नाव घेण्याचं कारण नाहीये, कारण की त्या ठिकाणी जी काही चूक झालेली आहे किंवा जी काही पद्धत गुणांची सरकारकडून वापरण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांचा दोष नाहीये. आता ही त्या विद्यार्थ्याची चूक आहे, सिस्टीमची चूक आहे की त्या गुण देण्याच्या पद्धतीची चूक आहे हे अजून क्लिअर नाही झालेलं, म्हणून विद्यार्थ्यांचं कोणत्याही नाव घेण्याचं काही कारण नाहीये. या एकूणच परीक्षेच्या पद्धतीमध्ये सध्या तरी फार मोठा गोंधळ दिसतोय आणि हाच गोंधळ मागील परीक्षेच्या वेळेस सुद्धा झाला होता असं विद्यार्थी म्हणतायत. सरकार नोकर भरती करण्यासाठी प्रत्येक वेळेस शासनाजवळ पैसे नसल्याची अडचण सांगतं. महाराष्ट्रासारख्या देशातील क्रमांक 1च्या राज्याकडे जर का पैसे नसतील तर मग नेमकं कोणत्या राज्याकडे पैसे असतील हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. जर का राज्यातील प्रशासनासाठी लागणाऱ्या मनुष्यबळासाठी सरकारकडे पैसा नाही तर मग विकास कामांसाठी पैसा उभं करणं हे फार मोठं आव्हान सरकारसमोर असणार आहे आणि विकास कामं करायची म्हणली तर प्रशासन हे तिथं लागतंच लागतं. आता सरकारला येणाऱ्या काळामध्ये या तलाठी भरतीमध्ये जो काही गोंधळ झालेला आहे याच्याविषयी स्पष्टीकरण द्यावं लागेल, या संदर्भात योग्य तो न्याय द्यावा लागेल आणि ही परीक्षा पद्धती अधिकाधिक पारदर्शक कशी होईल याच्याकडे लक्ष द्यावे लागेल. आणि यासोबतच सरकारमध्ये जर का रिक्त पदं असतील तर ती सुद्धा लवकरात लवकर भरावी लागणार आहेत आणि हीच विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आता बघूयात येणाऱ्या काळामध्ये या संदर्भात होतंय काय, पण सध्या तरी या नॉर्मलायझेशनच्या प्रक्रियेमुळे, या गुण देण्याच्या पद्धतीमुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांमध्ये रोष आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या एकूणच सिस्टीमविषयी तुमचे जे काही आक्षेप आहेत ते सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला काही हरकत नाही. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.